नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सिद्धांत पाहणार आहोत, त्याचं नाव बदलत्या प्रमाणाचा नियम. तर बदलत्या प्रमाणाचा नियम काय आहे, त्याची गृहीते काय आहेत, त्याचं स्पष्टीकरण कशा पद्धतीनं करणार आहोत किंवा त्याची उद्देश काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याची कारणे काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, बदलत्या प्रमाणाचा नियम म्हणजे लॉ ऑफ व्हेरिएबल प्रपोर्शन. तर उत्पादनाच्या अनेक घटकांपैकी एका घटकाच्या बदलामुळं उत्पादनावर काय परिणाम होतो हे समजण्यासाठी आपल्याला हा नियम पाहायचा आहे किंवा चर्चा करायची आहे. म्हणजे उत्पादन फलनामध्ये एक घटक जर बदलला असेल तर त्याचे स्पष्टीकरण आपण कसं, उत्पादनाची जी आपण सूत्र पाहिलं आहे, म्हणजे या समीकरणात बघा, जे समीकरण मी तुम्हाला ह्याच्या अगोदर दिलेलं आहे, Q बरोबर F x1 x2 x3 आणि xn म्हणजे अनंतपर्यंत जे समीकरण मी तुम्हाला उत्पादन फलनाचं गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्या समीकरणामध्ये बघा क्यूचा संबंध प्रत्यक्ष यक्स या बदलत्या घटकांशी आहे आणि यामध्ये x2 x3 आणि यक्स हे अनंत म्हणजे एनपर्यंत हे घटक काय आहे, स्थिर आहेत. म्हणजे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी या बदलत्या प्रमाणाच्या नियमांच्या व्याख्या केलेल्या आहेत, तर त्या व्याख्या आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पहिली व्याख्या अशी आहे की पॉल सॅम्युअल्सन. तर पॉल सॅम्युअल्सन यांच्या मते तांत्रिक स्थिती स्थिर असताना इतर उत्पादक घटक स्थिर ठेवले तर सुरुवातीला बदलत्या घटकामुळे एकूण प्रदानात वाढ होते, परंतु एका ठराविक बिंदूनंतर मात्र बदलत्या घटकात वाढ केली असता एकूण उत्पादनात होणारी वाढ कमी कमी होत जाते. लक्षात आलं? हे पॉल सॅम्युअल्सन यांनी केलेल्या व्याख्यामध्ये सांगितलेलं आहे. तर दुसरी व्याख्या केलेली आहे बेनहॅम. तर बेनहॅम यांनी आपल्या व्याख्यामध्ये बघा की एका घटकांच्या संयोगामध्ये प्रमाणशीर वाढ करत गेल्यास एका ठराविक बिंदूनंतर सीमांत उत्पादन घटते आणि त्यानंतर सरासरी उत्पादनाचा ऱ्हास होतो. हे बेनहॅम यांनी आपल्या बदलत्या प्रमाणाच्या नियमाची व्याख्या केली आहे. तर पुढचा शास्त्रज्ञांनी म्हणजे जे. एस. बेन यांनी काय म्हटले की उत्पादनामध्ये तांत्रिक स्थिती स्थिर असताना असा एक बिंदू दिसून येतो की त्या बिंदूनंतर स्थिर घटकाच्या बरोबर असलेल्या बदलत्या घटकाच्या मात्रेत सारखेच प्रमाणामध्ये वाढ केली असता बदलत्या घटकाच्या प्रत्येक मात्रेच्या उत्पादकतेचा ऱ्हास होतो. तर अशा पद्धतीनं या सॅम्युल्सन, बेनहॅम आणि बेन या अर्थतज्ज्ञांनी आपल्या बदलत्या प्रमाणाचा नियमांच्या व्याख्या केलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, पुढं या बदलत्या प्रमाणाच्या नियमाची गृहीते, तर गृहीतेसुद्धा आपण इथं लक्षात घेऊया. तर पहिलं गृहीत असं सांगितलं जातं की तांत्रिक स्थितीत बदल होता कामा नये. पहिलं गृहीत असं आहे की तांत्रिक स्थितीत बदल होता कामा नये. दुसरं गृहीत, उत्पादन घटकाच्या प्रमाणामध्ये बदल करता येणे शक्य असते. तिसरं, उत्पादन घटकाच्या सर्व घटक आकारमानात आणि गुणवत्ता याबाबत एक जिन्सी आहे. पुढचं, उत्पादनाचे काही घटक कायम ठेवण्यात आले असून एकाच घटकात बदल केला जात आहे. पुढचं गृहीत असं आहे की बदलत्या घटकाचे प्रमाण एकसारखे वाढवले जाते. नंतर अर्थव्यवस्थेत पूर्ण स्पर्धा आहे. पुढचं गृहीत असं आहे की उत्पादनाचे प्रमाण करता येते आणि नियमांची मांडणी करताना दीर्घ कालखंड मानला जातो. लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे, दीर्घ कालखंड मानला जातो. तर श्रमिकांना प्राप्त झालेल्या साधनांच्या साहाय्याने उत्पादन केले जाते. पुढचा मुद्दा असा आहे की मूल्य मिळणार या घटकांचा विचार केला जातो. मूल्य मिळणार या घटकांचा विचार केला जातो. नंतर श्रमिकांना प्राप्त झालेल्या साधनांच्या सहाय्याने उत्पादन केले जाते. तर हे झाले आपले गृहीते. बदलत्या प्रमाणाचा नियम प्रत्ययास येण्यासाठी जे काही गृहीते, अझम्पशन्स आहेत ते असणे आवश्यक आहे, तरच हा नियम प्रत्ययास किंवा अनुभवास येण्यास मदत होते. तर पुढचा मुद्दा असा आहे की बदलत्या प्रमाणाच्या नियमाचे स्पष्टीकरण. तर विद्यार्थ्यांनो, या बदलत्या प्रमाणाच्या नियमाचं स्पष्टीकरण म्हणजे सिद्धांत काय आहे, मेन सिद्धांत. आता वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी व्याख्या तर मांडलेल्याच आहेत, पण बदलत्या प्रमाणाच्या नियमाचे स्पष्टीकरण आपण सांगू शकतो की उत्पादनातील काही घटक बघा स्थिर ठेवून बदलत्या घटकात सातत्याने वाढ करत गेल्यामुळे सुरुवातीच्या काळात बदलता उत्पादन घटकाच्या प्रमाणात होणाऱ्या वाढीपेक्षा उत्पादनात होणाऱ्या वाढीचे प्रमाण जास्त असते बघा. आणि त्यानंतर मात्र उत्पादनाची होणारी वाढ व उत्पादन घटकात होणाऱ्या वाढीच्या प्रमाणापेक्षा कमी राहते. लक्षात येतं? आणि नंतर उत्पादन घटक त्या प्रमाणात वाढत जाते. हे महत्त्वाचं बदलत्या प्रमाणाच्या नियमाचं स्पष्टीकरण आहे. म्हणजे आपण उदाहरणाच्या साहाय्याने अधिक चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो की एक कोष्टक आहे बघा, कोष्टकाच्या मदतीनं आपण काय करूया, हे उदाहरण समजून घेऊया. तर ह्या कोष्टकाच्या आधारे बघा, एकूण उत्पादन इथं काय दिलेलं आहे, एकूण उत्पादन नंतर बदलतं उत्पादन, नंतर सरासरी उत्पादन आणि सीमांत उत्पादन आणि त्यांचं जे काही आलेलं उत्पादन फलन. हे कोष्टकामध्ये काय केलेलं आहे, बदलत्या घटकाचा परिणाम आपण समजण्यासाठी आपण इथं मांडलेला आहे. तर बघा, एकूण उत्पादन. आता हे एकूण उत्पादन म्हणजे काय, तर उत्पादनाच्या सर्व घटकांच्या वापरामुळं निर्माण होणाऱ्या उत्पादनाला एकूण उत्पादन म्हणतात. लक्षात आलं? आता आपण दुसऱ्या स्लाईडमध्ये बघूया. इथं बघा, एकूण उत्पादन म्हणजे उत्पादनाच्या सर्व घटकांच्या वापरामुळं निर्माण होणाऱ्या उत्पादनाला एकूण उत्पादन असं म्हणतात. जे आपण कोष्टकामध्ये दिलेलं आहे त्या फक्त कन्सेप्ट समजून घ्या. दुसरी कन्सेप्ट अशी आहे की सरासरी उत्पादन. तर सरासरी उत्पादन म्हणजे एकूण उत्पादन परिमाण आला बदलत्या घटक परिमाणाने भागले असता, म्हणजे एकूण उत्पादन परिमाणाला, बाय मिस्टेक इथं आहे, तर एकूण उत्पादन परिमाणाला बदलत्या घटक परिमाणाने भागले असता सरासरी उत्पादन मिळते. इथं सूत्ररूपाने तुम्हाला दिलेलंच आहे, सरासरी उत्पादन बरोबर एकूण उत्पादन परिणाम भागिले बदलत्या घटकाचे परिमाण म्हणजे सरासरी उत्पादन. नंतर तिसरा कन्सेप्ट असा आहे की सीमांत उत्पादन, जे कोष्टकात आपण दिलेले आहे. सीमांत उत्पादन म्हणजे काय की एकूण उत्पादन परिमाणातील बदलत्या बदलाला बदलत्या घटकाच्या परिणामात झालेल्या बदलानं भागलं असता सीमांत उत्पादन मिळतं. म्हणजे एकूण उत्पादन परिमाणातील बदलाला बदलत्या घटकांच्या परिमाणात झालेल्या बदलानं भागले असता सीमांत उत्पादन मिळतं. इथं मी तुम्हाला सूत्ररूपाने सुद्धा दिलेलं आहे की सीमांत उत्पादन बरोबर एकूण उत्पादन परिमाणात झालेला जो काही बदल आहे भागिले तर बदलत्या घटकाचे परिमाणात झालेला बदल म्हणजेच काय की सीमांत उत्पादन. लक्षात आलं? म्हणजे हे जे काय आपण कोष्टक दिलेलं आहे या कोष्टकामध्ये आकडेवारीच्या साहाय्याने बदलत्या घटकाचा होणारा जो काही परिणाम आहे तो परिणाम स्पष्ट होतो. हे आकडेवारी काय केलेली आहे, भांडवल आपण 10,000 दाखवलेलं आहे. नंतर स्थिर उत्पादन घटक जमीन ही सुद्धा 10 एकर अशी दाखवलेली आहे. इथं ही 10 एकरनं दाखवलेली आहे आणि ही भांडवल 10,000 दाखवलेलं आहे. आणि बदलता उत्पादन घटक श्रमिक मात्र काय केलेलं आहे, 1 ते 10 असा बदलत बदलत गेलेला दाखवलेला आहे. नंतर बघा, इथं आकृतीच्या सहाय्यानं सुद्धा आपण इथं काय केलं आहे, उत्पादन स्थितीवरून बदलत्या घटकातील काय केलेलं आहे, वाढीचा परिणाम म्हणजे एकूण उत्पादन, सरासरी उत्पादन, सीमांत उत्पादन जे आपण कोष्टकामध्ये दिलेलं आहे ते या स्वरूपात आपल्याला आपण पाहणारच आहोत. म्हणजे आकृतीमध्ये एकूण सरासरी आणि सीमांत उत्पादन वक्र यांची स्थिती काय केलेली आहे, दर्शवलेली आहे. तर आपण हे पाहणारच आहोत. तर आकृतीमध्ये बघा, इथं क्ष अक्षावर श्रम आणि बदलत्या घटकाचं काय केलेलं आहे, परिणाम दाखवलेला आहे. क्ष अक्षावर बघा इथं काय केलेलं आहे, बदलत्या श्रमिकांचा बदलत्या घटकांचा परिणाम दाखवलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो इथं आणि य अक्षावर एकूण उत्पादन, सरासरी उत्पादन आणि सीमांत उत्पादन हे दर्शवलेले आहेत. हे तर एकूण उत्पादन म्हणजे TP, एकूण उत्पादन म्हणजे TP हा वक्र एकूण उत्पादन दर्शवतो आणि सरासरी उत्पादन म्हणजे A आणि P, सरासरी उत्पादन म्हणजे A आणि P, इथं हा A आणि P हा काही दाखवतो आपल्याला सरासरी उत्पादन. आणि सीमांत उत्पादन म्हणजे M आणि P, सीमांत उत्पादन हा कुठला, इथं M आणि P म्हणजे सीमांत उत्पादन आणि T आणि P इथं दाखवलेलं आहे ही एकूण उत्पादन. हे जे काय वक्र आहेत ते इथं अनुक्रमे सरासरी उत्पादन, सीमांत उत्पादन दर्शवलेले आहेत. आणि अ बिंदूपासून उत्पादनाची पहिली अवस्था आहे, परंतु उत्पादन आता बघा अ बिंदू कोणता आहे, अ बिंदू इथं हा जो अ बिंदू आहे तो अ बिंदू हा काय केलेला आहे, उत्पादनाची पहिली अवस्था आहे. परंतु बघा उत्पादन ओ म, हे उत्पादन ओ आणि म आकृतीमध्ये व्यवस्थित बघा, उत्पादन ओ म पर्यंत म्हणजे ओ म 1 हे जे काय दाखवलेलं आहे, ओ म 1 हे ओ म 1 हे पर्यंत उत्पादनापेक्षा जास्त उत्पादन घेण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न करतात. म्हणजे या ठिकाणी स्थिर आणि बदलत्या घटकाचा संयोग झालेला नाही. लक्षात आलं, इथं ओ आणि मच्या ह्याच्यात कुठलाही संयोग झालेला नाही. आणि उत्पादन बघा ओ म 2 हे उत्पादन हा ओ म 2 हे बघा ओ आणि म 2 हे उत्पादन जे आहे ते उत्पादनापेक्षा जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतात, कारण या ठिकाणी स्थिर आणि बदलत्या घटकाचा संयोग झालेला नाही. म्हणजे ओ म 2 पेक्षा जास्त उत्पादन करणार नाही, कारण या ठिकाणी एकूण उत्पादनाचा ऱ्हास सुरू होतो. म्हणजेच काय की सीमांत उत्पादन शून्य होऊन, म्हणजे शून्य म्हणजेच काय उणे होते. कुठं होते बघा इथं दाखवलेलं आहे असं, हा वक्र उणे होत गेलेला दाखवला आहे, हा सीमांत वक्र हा उणे होत गेलेला आहे. म्हणून उत्पादन म1 ते म2 दरम्यान उत्पादन घेतो. लक्षात आलं, म1 ते म2 हा इथपर्यंत हे घेताना आपल्याला दिसून येतं. तर यामध्ये बघा पहिली अवस्था आपण इथं सांगतो की या पहिल्या अवस्थेमध्ये म्हणजे फर्स्ट स्टेजमध्ये वाढते उत्पादन फल आपल्याला दिसून येते. म्हणजे एकूण उत्पादन वेगाने वाढत होते, तसेच सरासरी उत्पादन ही काय होतं, वाढते. म्हणजे आकृतीमध्ये ब बिंदूपर्यंत ही वाढ दिसून येते आणि ब बिंदूनंतर मात्र एकूण ब बिंदू कुठे आहे, हा ब बिंदू हा, तर ह्या ब बिंदूपर्यंत काय केलेले आहे, ही वाढ दिसून येते. ब बिंदूनंतर मात्र एकूण उत्पादन घटत्या दराने काय होते, वाढते, कारण सीमांत उत्पादन ब बिंदूनंतर वेगाने घटत जाते, म्हणून ब बिंदू हा महत्त्वाचा बिंदू आहे. लक्षात आलं? आणि अ बिंदूनंतर अनुक्रमे दोन्ही उत्पादने हे काय करतात, वेगाने घटत जाताना दिसून येतात. हे एम पीच्या दरम्यान, म्हणजे याचं कारण काय की घटकांचा पर्याप्त वापर झालेला आहे. लक्षात आलं? तर दुसरी अवस्था, याच्यातली दुसरी जी अवस्था आहे ती आपण चर्चा करणार आहोत. तर ही दुसरी अवस्था म्हणजे सेकंड स्टेज. तर ही अवस्था उत्पादकाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, बदलत्या घटकांच्या तुलनेत स्थिर घटकांचा तुटवडा निर्माण होतो आणि श्रम हा घटक मात्र प्रमाणापेक्षा जास्त उपलब्ध होऊ शकतो. म्हणजे बदलत्या घटकांचा वापर पूर्णपणे होणे शक्य नाही आणि उत्पादनाची कार्यक्षमता घटते. म्हणजे त्यामुळं काय होतं की सरासरी उत्पादन हळूहळू घटू लागतं, परंतु काय होतं की सीमांत उत्पादन मात्र वेगाने घटत जातं. म्हणजे कोणतं M2 हे आपण इथं दाखवलेलं आहे. M2 हे उत्पादन काय होतं, M2च्या बिंदूने ते शून्य होते आणि या ठिकाणी घटत्या फलाचा नियम काय होतो आपल्याला दिसून येतो. म्हणजे हे इथं आपल्याला हा दाखवलेला वक्र आहे. तर उत्पादन जास्तीत जास्त पातळीला म्हणजे कपर्यंत पोहोचते, त्याच ठिकाणी दुसऱ्या अवस्थेमध्ये बघा त्याचा शेवट होतो आणि एकूण उत्पादन TP म्हणजेच जास्तीत जास्त म्हणजे 224 क्विंटल होते आणि त्याचा वेळेला श्रमाचे 7 नग वापरत आलेले आहेत. आता श्रमाचे 8 नग संख्येला सीमांत उत्पादन शून्य हे काय होतं, M2ने होतं. म्हणजे या अवस्थेमध्ये काय होतं, AP आणि MP म्हणजे एकूण उत्पादन आणि सीमांत उत्पादन हे काय आहे की सीमांत उत्पादन हे एकूण उत्पादन म्हणजे सीमांत उत्पादनापेक्षा एकूण उत्पादन हे सरासरी उत्पादन हे काय आहे जास्त राहते. म्हणजे या ठिकाणी श्रमाची सीमांत उत्पादकता शून्यापेक्षा अधिक राहते. म्हणजे MPL हे बदलत्या प्रमाणाच्या नियमाची ही अवस्था म्हणजे 4 ते 8 नग संख्येने त्याचा काय होतो त्याच्या दरम्यान ते आढळून येतं. म्हणजे बघा आपण कोष्टकामध्ये पाहूया तर इथं 4 ते 8 नग इथं जे श्रमिकाचे घटक दिलेले आहेत 4 ते 8 नग, आता इथून बघा 4 ते 8 नगापर्यंत काय केलेलं आहे इथं दाखवलेलं आहे की ही शून्यापेक्षा अधिक म्हणजे MPL हे बदलत्या प्रमाणाच्या नियमाची ही अवस्था 4 ते 8 नग संख्येच्या दरम्यान आढळून येते. आता बघा तिसऱ्या अवस्थेमध्ये एकूण उत्पादन काय होते, वाढत जातं. एकूण उत्पादन काय होतं, इथं काय दाखवलेलं आहे 3, 4 ते 8 या दरम्यान काय केलेलं आहे, स्थिर फल म्हणजे दाखवलेलं आहे. आता बघा तिसऱ्या अवस्थेमध्ये एकूण उत्पादन काय होतं, पुन्हा वाढत जातं आणि त्यांच्या वाढीचा दर काय असतो, वाढतो पण घटता असतो, त्यांचा वाढीचा दर घटता असतो, कारण स्थिर उत्पादन घटकापेक्षा बदलत्या उत्पादन घटकाचे जे काही श्रमिक आहे आपण कोष्टकात दाखवलेले आहे ते श्रमिकांचं प्रमाण अधिक झाल्यानं दोन्ही उत्पादन घटकाची कार्यक्षमतासुद्धा काय होते, घटते आणि त्याचा परिणाम काय होतो, एकूण उत्पादन घटू लागतं आणि सीमांत उत्पादन हे श्रमात्मक म्हणजे होते. म्हणजे यालाच काय म्हणतो आपण, घटत्या फलाची अवस्था. लक्षात आलं? हे इथं म्हणजे मायनस मायनसमध्ये दाखवलेलं आहे. तर आपण आकृतीमध्ये पुन्हा जाऊया. तर जॉन रॉबिन्सनच्या मते बघा घटते उत्पादन फल प्रत्ययस येते कारण उत्पादनाचे घटक पर्याय नसतात आणि एका घटकाच्या ऐवजी दुसरा पर्यायी घटक वापरता येत नाही. म्हणजे ही अवस्था काय असते, ऋणात्मक प्रतिफल निर्माण करतं आणि एकूण उत्पादन काय होतं, घटते. म्हणजे श्रमिकांची जी काही संख्या आहे म्हणजे 8पेक्षा जास्त वापरली जाईल तेव्हा ही स्थिती आपल्याला आढळून येते. म्हणजे अशा प्रकारे बदलत्या प्रमाणाच्या नियमामध्ये पहिल्या अवस्थेमध्ये काय होतं, वाढते उत्पादन फल आढळून येतं. लक्षात आलं का? हे पहिलं वाढते उत्पादन फल लक्षात आलं, हे पहिली अवस्था. नंतर दुसऱ्या अवस्थेमध्ये उत्पादन फल हे स्थिर म्हणजे ही अवस्था स्थिर आढळून येते आणि नंतर तिसऱ्या अवस्थेमध्ये उत्पादन शून्य होऊन काय होते, उणे होते. इथं उत्पादन काय होतं, शून्य आणि परत हे मायनसला जाते आणि ते उत्पादन काय होतं, शून्य म्हणजेच उणे होत जातं. आता बघा बदलत्या प्रमाणाचा नियम दिसून येण्याची जी काही कारणे आहेत ती कारणे आपण इथं सविस्तर पाहणार आहोत. तर पहिलं एक कारण असं सांगू शकतो की उत्पादन घटकाचा पुरवठा पूर्णपणे लवचिक दिसून येत नसतो. लक्षात आलं? दुसरं कारण असं आहे की स्थिर उत्पादन घटकांची कार्यक्षमता पूर्णपणे वापरल्यामुळं वाढीव उत्पादनाची अवस्था पाहावयास मिळते. आणि पुढचं असं कारण आहे की दुसऱ्या अवस्थेत बघा उत्पादकता कमी होते, कारण श्रमाच्या तुलनेनं भूमीची मात्रा कमी पडते. हे घटक एकमेकांना अपूर्ण पर्यायी बांधतात आणि त्यामुळं काय होतं की घटीची प्रवृत्ती दिसून येते. पुढचा मुद्दा असा आहे की उत्पादनाची साधने पूर्णपणे पर्यायी नसतात. लक्षात आलं? नंतर श्रमाच्या मात्रा अतिरिक्त होतात आणि त्यामुळं काय होतं, श्रमाच्या मात्रा ह्या अतिरिक्त होतात आणि त्यामुळं काय होतं की स्थिर घटकांची कार्यक्षमता ही कमी होते आणि उत्पादनाचं काय होतं, नुकसान होतं. तर अशा पद्धतीने ही जे काही कारणे आहेत ही कारणे आपल्याला बदलत्या प्रमाणाचा नियम दिसून येण्यास काय होतात, आपल्याला ही कारणे लक्षात येतात. तर पुढचा मुद्दा असा आहे की या नियमाचं महत्त्व. आता या बदलत्या नियमाचं महत्त्व म्हणजे पहिलं महत्त्व असं सांगू शकतो की उत्पादनाचे वेगवेगळे घटक वापराविषयी माहिती मिळते. नंतर दुसरं महत्त्व आपण सांगू शकतो की विकसित आणि अविकसित अर्थव्यवस्थांना उत्पादनाची निवड व निश्चिती करण्यासाठी मार्गदर्शक ठरते, महत्त्वाचं आहे. तर उत्पादन घटकाच्या पर्यायाविषयीसुद्धा माहिती मिळते. नंतर उत्पादनातील अडथळे दूर करण्यासाठी काय होते, मदत होते. आणि शेवटचं महत्त्व असं सांगू शकतो की उद्योजकांना व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. तर अशा पद्धतीनं हे कारणे आणि महत्त्व हे बदलत्या प्रमाणाच्या नियमास आपण पाहिलेले आहेत, सविस्तर चर्चा केलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, बदलत्या प्रमाणाचा नियम प्रत्ययास येण्यासाठी वेगवेगळी गृहीते आहेत. नंतर त्याच्या आकृती आणि कोष्टकाद्वारे सुद्धा आपण सविस्तर चर्चा केलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन सिद्धांताची आपण मांडणी करण्यासाठी चर्चा करूया. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you very much.